हुशार आहे. यस, मी विजेता आहे. बघा, आज तुम्ही एवढंच म्हटलं तर तुमच्या मनामध्ये एनर्जी आली का नाही? हो का नाही? आणि तुम्ही तुमचे विचार हे जर पॉझिटिव्ह असले तर तुम्हाला जगात कोणी हरू शकत नाही. जगा हार गए जो बीत लढे, उन पर है धिक्कार, उन पर है धिक्कार, जो देखे ना सपना. तुम्ही कविता ऐकली असेल ना, तर मनावरचीच कविता आहे. समोर खूप मोठी आहे, पण आपण शॉर्टकट समजून घ्या की मनामध्ये खूप शक्ती आहे. लक्षात घ्या, तुम्हाला आधी सांगितलं की गोल क्लिअर पाहिजे, स्वप्न क्लिअर पाहिजे. तुम्हाला माहित आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील कोण होते? शहाजी महाराज. शहाजी महाराजकडे शहाजी महाराजांनी शिवाजी महाराजांना फक्त एक झेंडा दिला होता भगवा, आणि त्यांची एक मुद्रा दिली होती. माहिती आहे तुम्हाला मुद्रा? त्या मुद्रेवर काय लिहिलं होतं? प्रतिपचंद्र लेखेव वर्धिष्णु विष्णू वंदिता. शाह शिव मारायला पण आले होते. माहिती आहे कोणाला तो मारायला? अफजल खान. तो सात फुटाचा व्यक्ती है ना, दहा लोकांची ताकद, आणि छत्रपती शिवाजी महाराज साडेपाच फुटाचे, आणि तो अफजल खान मारायला आला होता. अजून कोणाला होता मारायला छत्रपती शिवाजी महाराजांना? लक्ष द्या, माझ्याकडे पाहिजे सर्वांची नजर. कोण आलं होतं? शाहिस्ते खान. माहित आहे शाहिस्ते खान शिवाजी महाराज त्यांच्या लाल किल्ल्याच्या महालात त्यांची बोटं कापली होती, आठवते? नंतर कोण आलं होतं की औरंगजेब स्वतः आला होता. औरंगजेबाकडे इतकी पॉवर होती, इतकी घोट, आणि ते स्वराज्य असं असलं पाहिजे, तिथं बंधुत्व असलं पाहिजे, समता असली पाहिजे, सर्व धर्मांना न्याय असला पाहिजे. आणि तेच विचार घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांचे मुलगा, काय नाव त्यांचं मुल? छत्रपती संभाजी महाराज. त्यांनी नऊ वर्षामध्ये एकशे वीस लढाया जिंकल्या. फक्त विचार. चाळीस दिवस, पहिल्या दिवशी नख काढले, दुसऱ्या दिवशी चमडी काढली, डोळे काढले, पण संभाजी महाराजांच्या डोक्यात काय क्लिअर होतं? बोला, गोल. काय होतं? गोल. की मला माझ्या शिवाजी महाराजांचा जे गोल आहे ते पूर्ण करायचं आहे. शेवट रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत आणि श्वासाचा शेवटचा श्वास, मला माझं फक्त वडिलांचं गोल क्लिअर करायचं आहे, माझा वडिलांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, पूर्ण भारतावर राज्य करायचं आहे आणि अन्यायाचं राज्य मिटवायचं. बघा, तुम्ही जर तुमच्या जीवनात गोल क्लिअर ठेवलं, डॉक्टर, इंजिनियर, बिझनेसमॅन, आणि समाजासाठी मला हे काम करायचं आहे. किती प्रकार के? हात वर करा. जिंदगी में दो प्रकार के लोग होते हैं, है ना? एक होता है कि जिनके जीवन में गोल है, क्या है? जिनके जीवन में गोल है. और दूसरे प्रकार के लोग होते हैं जिनका जीवन ही गोल गोल है. गोल कसं समजलं तुम्हाला? की कधी ते माकडासारखं उड्या मारत राहते. आज म्हणतो कलेक्टर व्हायचं आहे, इथून दोन वर्षात म्हणतो की मला ना आता शाहरुख खान व्हायचं.
आणि इथून सर दोन महिन्यानं लगेच गोल चेंज होते, आता मला सचिन तेंडुलकर व्हायचं. आणि लगेच तिथून लगेच चार पाच महिन्यानं त्यानं कुठलं काही पाहिलं, प्रधानमंत्री मोदीला पाहिलं, नाही आता मला कोण व्हायचंय? नरेंद्र मोदी व्हायचंय. तर असं गोल जे करतात त्यांचे स्वप्न पूर्ण होणार. जे माकडासारखे या झाडाहून त्या झाडावर उड्या मारणार त्याचे स्वप्न कधीच पूर्ण होणार. तर तुमचं गोल आज संध्याकाळी घरी गेल्यावर लिहून ठेवणार तुम्ही, कागदावर लिहून ठेवायचं आहे. आणि ते कागदावर असं लिहून ठेवायचं की मला या दहा वर्षात काय काय करायचं आहे, मग पाच वर्षात मी काय करायला पाहिजे, मी एका वर्षात काय करायला पाहिजे, मी दोन महिन्यात काय करायला पाहिजे, एका महिन्यात काय करायला पाहिजे, आज ज्या वर्गात आहे त्या वर्गात मी मला किती पर्सेंटेज भेटले पाहिजे, किती टक्के मला भेटले पाहिजे, कोणत्या विषयात किती टक्के भेटले पाहिजे, हे लिहून ठेवा. जोपर्यंत तुम्ही लिहून ठेवणार नाही तोपर्यंत तुमचं मन कामच नाही करणार. तुम्ही जर म्हटलं अरे यार मला वाचलेलं लक्षात राहत नाही, मग तुमचे मन जे आहे ना शंभर कारण आणून सांगतात तुमच्यासोबत, अरे वाचलं लक्षात राहत नाही, काही कामाचं नाही, लक्षातच राहत नाही. तुम्ही जर म्हटलं मला इंग्लिश येत नाही, स्वतःला सांगा आणि मन दहा आणि शंभर कारण आणतात, अरे खरंच वाचलं माझ्या लक्षात राहत नाही. तर त्या ठिकाणी काय करायला पाहिजे आपण, त्या ठिकाणी म्हणायचं की हो माझं यस, माझं वाचलेलं लक्षात, यस मला इंग्लिश बोलता. तुम्ही जर म्हटलं येत नाही तर ते दहा कारण सांगेल तुम्हाला. येत नाही म्हटलं की ते दहा कारण शोधल आणि इंग्लिश कशी बोलता येईल त्याच्याकडे त्याचं लक्ष राहतं. इंग्लिश मध्ये सोपं आहे, तुम्हाला एक फॉर्म्युला लक्षात पाहिजे, L S R W, L L S R W. L म्हणजे लिसनिंग, आर म्हणजे रीडिंग, डब्ल्यू म्हणजे रायटिंग आणि एस म्हणजे स्पीकिंग. जर तुम्ही रोज पाच पाच मिनिटं दिले ना तर तुम्ही इथून दोन वर्षानं किंवा जर तुमचं मन स्ट्रॉंग असेल, will power चांगली असेल तर तुम्ही शंभर दिवसात इंग्लिश बोलू शकता. आज एवढी टेक्नॉलॉजी आहे, ए आय आहे, चॅट जीपीटी आहे, युट्यूब आहे, इंस्टाग्राम आहे, याच्यावर सर्व व्हिडिओ येतात. आणि तुमच्यापेक्षा लहान लहान मुली तुम्ही ऐकलं असेल, तेरा वर्षाची मुलगी तेरा भाषा बोलतात. किती बोल भाषा बोलते? तुम्ही बघितलं का ते इंग्रजी तुमच्या गावामध्ये म्हैस बोलते, कुत्रा इंग्लिश बोलते, काय मग इंग्लिश कोण बोलते? माणूसच बोलतात ना. लक्षात घ्या, माणसंच इंग्लिश बोलू शकतात. आणि तुम्ही कोण आहे? कोण म्हटलं बैल आहे? मला ऐकवलं इकडे बैल आहे म्हणून. हा, तर लक्षात घ्या की माणसं इंग्लिश बोलतात आणि माणसं इंग्लिश बोलतात तर माणसाच्या डोक्यात ते पाहिजे की मला किती घंटे अभ्यास करावा लागेल, बरोबर आहे की नाही? अभ्यास करावा लागेल की नाही तुम्हाला? हा, ते मन डोळे बंद करायचे, डोळे बंद करा, डोळे बंद पाहिजे. ठीक आहे बघा, डोळे उघडा, डोळे उघडा. आता मी म्हणलं डोळे बंद पाहिजे, तर इथे दोघ जण आणि इकडे दोघी जणी.
त्यांना डोळे लावले तर मी लावीन, तिनं डोळे लावले तर मी लावीन, आणि त्यांना गड्ड्यात उडी टाकली तर मग तूही टाकशील का बाबू? नाही टाकशील ना? तर डोळे लावायला सांगले की डोळे लावायचे आणि डोळे उघडायला सांगले की डोळे उघडायचे आहे. चला मूठ बांधा आणि या दोन बोटामध्ये बघा थोडस अंतर ठेवायचं आहे आणि त्या डो-, त्या टोकाकडे बघायचं आहे आणि डोळे बंद करायचे आहे. आणि मी जे सांगतो ते कल्पना करायची आहे फक्त. त्या दोन डोळ्या, त्या दोन टोकांमध्ये बोटांच्या लोचिंबक आहे, लोचिंबक आहे. डोळे बंद पाहिजे आणि ते लोचिंबक तुम्हाला माहित आहे की जवळजवळ येत आहे, जवळजवळ येत आहे. आवाज करायचा नाही, जवळजवळ येत आहे, जवळजवळ येत आहे. खूप ताकद, खूप शक्ती त्या लोचिंबकामध्ये असते आणि लोचिंबक काय होते, एकदम जवळजवळ, एकदम जवळजवळ. तुम्ही किती काही शक्ती लावा ते जवळजवळ येत आहे, जवळजवळ येत आहे, एकदम जवळ चिपकत आहे, चिपकत आहे. एक ते पाच मध्ये संपूर्ण चिटकणार आहे ती बोट. एक, दोन, तीन, चार, पाच, एकदम चिपकलेले आहे. डोळे उघडा, डोळे उघडा आणि बघा बोट. किती थांबा, किती लक्ष द्या, किती जणांना अनुभव आलेला आहे की तुमचे बो-, बोटे चिपकले? हात वर करा, हात वर करायचा आहे, घाबरायचं नाही आहे, है ना? हा, खाली करा, खाली करा, खाली करा. आता लक्षात घ्या, अजून प्रयोग आहे, खूप प्रयोग आहे आपल्याकडे, लक्षात घ्या. मी जेव्हा म्हटलं की कल्पना करायची आहे, बोटे जवळ येणार आहे, लोचिंबक आहे, चिपकणार आहे, तर तुम्हाला त्यावेळेस काय आलं की तुम्हाला तुम्ही ते स्वीकारलं. काय केलं तुमच्या मनानं? स्वीकारलं, ऍक्सेप्ट केलं. आणि ती मनाने जेव्हा स्वीकारलं, तुम्ही मला सांगितलं न्यूरॉन्स असतात आपल्या ब्रेनमध्ये आणि ते न्यूरॉन्स ऍक्टिव्ह झाले, तुमच्या बॉडीमधून ते बोटामध्ये आले, बोटामधून ती बोट तुम्ही किती काही शक्ती लावली असती तरी ती बोट ती चिपकलंच असते. कमी होत आहे, त्या फुग्यामधली हवा कमी होत आहे, फुग्यामधली हवा कमी होत आहे आणि ती हवा थोडी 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 कमी कमी होत आहे. कल्पना करायची की त्या फुग्यामधली हवा कमी कमी होत आहे आणि ते दोन्ही हात एकदम जवळजवळ, जसा फुगा लहान लहान होत आहे तसं तसं तुमचे हात पण लहान लहान जवळ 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 येत आहे, खूप जवळ जवळ. कारण आता खूप हवा कमी झालेली आहे आणि तुमचे हात पण जवळ आले आहे, एकदम जवळ, एकदम जवळ, एकदम जवळ, एकदम जवळ, एकदम जवळ, एकदम जवळ. आणि दोन्ही हात चिपकलेले आहेत तुमचे, दोन्ही हात चिपकलेले आहेत. डोळे उघडा. किती जणांना अनुभव आला त्यांच्या फुग्यामध्ये हवा गेली? हात खाली करा, हात खाली करा. हा, लक्ष द्या.
माइंड पॉवर आणि मनाची शक्ती आणि मनाची शक्ती आपण आपल्या उद्दिष्टांना कसं पूर्ण करू शकतो व आपण जे संकल्प घेतो आपल्या मनातनं ते कसे पूर्ण करतो, टार्गेट कसे घ्यावे, गोल कसे घ्यावे, आपल्या स्वप्नांच्या मागे पूर्णता पूर्तता करण्यासाठी, स्वप्न पूर्तता करण्यासाठी आपल्याला काय काय करायला हवं याचं सर्व आणि सविस्तर विस्तृत असं मार्गदर्शन आज आपल्या शाळेमध्ये श्री प्राध्यापक बोनके सर यांनी केलं आहे. व यापुढेही वेळोवेळी जेव्हा जेव्हा आम्हाला वाटेल तेव्हा तेव्हा सर आपल्याला आणखी मार्गदर्शन करेलच अशी आशा व्यक्त करतो व सरांनी आपल्याला त्यांचा बहुमोल असा वेळ दिला त्यासाठी शाळेच्या वतीनं, सर्व कर्मचाऱ्याच्या वतीनं मी सरांचे खूप खूप आभार मानतो. तसेच आपला सर्वांना परिचित असलेले आपले कॅमेरामॅन, आपले लाडके फोटोग्राफर, तसंच या सर्व पंचक्रोशीमध्ये पंचक्रोशी कमी आहे तर या पंचक्रोशीच्या पलीकडे आपल्या साऊंड सिस्टीमसाठी प्रसिद्ध असणारे आपले भाऊ, मोठे भाऊ श्री शंकरजी बोनके यांनी सुद्धा आपला वेळातला वेळ काढून आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी श्री बोनके सरांना इथे उपस्थित केले, तर त्यांच्या त्यांचा सुद्धा आभार मानतो व त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या देतो. हा, आता सरांनी आत्ताच एक सूचना दिली टार्गेट आहे तो कमीत कमी घरच्या मंडळींना दिसला पाहिजे कागदी रूपी असा दिसला पाहिजे की कमीत कमी त्यांनी दिवसलं तरी पाहिजे आपल्याला की बेटा हे तू लिहिलं इथे तर याची पूर्तता तू कशी करशील. चोवीस घंटे झोपेतून उठल्यानंतर, त्याच्यानंतर कुठलंही कार्य केल्यानंतर किंवा इच्छा आहे, तुम्हाला वाटतंय आजच्या कार्य शाळेतून पूर्ण होणार की नाही होणार? पूर्ण होणार. ते ड्रीम्स, जे ड्रीम्स, जे स्वप्न जे लोकांचे नाहीये, कुणाचे आहे? आपले स्वतःचे आहे. पूर्ण कोण करणार? करणार? Yes or no? चल सामोरे. व सर्व शिक्षकांना हात समोर करून तुम्ही डोळे बंद करून हात समोर करायचा आहे सर्वांनी आणि म्हणायचं आहे. डोळे बंद ठेवा आणि हे बघा, हे प्रॉमिस देता तुम्ही शिक्षकांना, मी आज दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस रोजी जे स्वतःप्रती उन्नत होण्याकरिता कार्यशाळेमध्ये सहभागी झाली झालो त्या कार्यशाळेचा पूर्ण अनुभव आपल्या अंग अंगाशी घट्ट धरून जे काही माझे स्वप्न आहेत ते पूर्ण करण्यासाठी वचनबद्ध आहे. उघडा, तुम्ही प्रॉमिस केलाय सर्व.